टन टन टन, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे. पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे.
टन टन टन, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे. पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे.
कॉपी और किताबें सारी
स्कूल देगा, स्कूल देगा.
यूनिफॉर्म भी तुम्हारी
स्कूल देगा, स्कूल देगा.
स्कूल अब घर से दूर नहीं है,
कम हो गए फासले.
पहुंचोगे स्कूल के गेट पर तुम,
थोड़ा सा भी जो चले.
प्यार और नरमी से तुमको पढ़ाएंगे, टीचर है ऐसे भले.
सच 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 रीत अब है यही स्कूल की, कभी टीचर ना बच्चों को मारे.
टन टन टन, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे.
लाइब्रेरी में जो
माहिती आहे काही? काहीच माहिती नाही. सरांनी पण सांगितलं नाही. नाही, पोस्टात काय चालतं हे माहिती नाही. हं?
पोस्ट ऑफिस आहे ना, हे सगळ्यात जुनं दळणवळणाचं साधन आहे. म्हणजे तुमचे पत्र आता फोनवर जसं बोलता ना तुम्ही, हां, त्यावेळेस लोक पत्रांनी लिहून पाठवायचे. म्हणजे काही बी आपला संदेश असो, काही माहिती असली किंवा कोणाचं दुःखाचं सुखाचं एखाद्या ठिकाणी मूल झालं तरी ते पोस्टानेच कळायचं, बरोबर का नाही? तुम्ही मामाच्या घरी गेले की तिकडून वडिलांना पत्र पाठवत होते, आता पाठवता का नाही? फोन करता, बरोबर का नाही? तेव्हा पोरं काय करायचे, पत्र लिहायचे आणि आम्ही पोचलो, बरोबर. तर असं पोस्ट हे दळणवळणाचं साधन होतं, म्हणजे आपल्या माहितीचं माध्यम होतं, माहिती पाठवायची, माहिती पाठवायची. आता तुमच्या हातात जी चिठ्ठी आहे ही तुम्ही कोणाला लिहिली? हां, मामासाठी लिहिली. म्हणजे असं सगळे पत्र लिहायचे. समजा दुःखाची जरी एखादी मरणाची बातमी जरी असली तरी ती पोस्टानेच कळायची, बरोबर. तर असं पोस्ट ऑफिसचं मेन काम म्हणजे काय? माहिती पोहोचवणं. त्याला काय म्हणतात? माहिती पोहोच, बरोबर, माहिती पोहोचवणं. आता त्याच्यानंतर बदल होत गेले, मग बँकेचं पण व्यवहार व्हायला लागले. सर्वात जुनी बँक पोस्ट ऑफिसमध्ये, कोणतीच बँक नव्हती त्यावेळेस बँक चालायची पोस्ट ऑफिस. आलं का लक्षात? तुमच्याकडे संचय पोस्ट म्हणून आहे का? संचयनी छोटे छोटे तुम्ही तुमच्या आता आमच्या वेळेस होतं, आम्ही बँक पोस्टात खातं खोलायचं स्वतःच, आणि त्याच्यात 10 रुपयापासून व्यवहार सुरू व्हायचा. 10 रुपये, 5 रुपये, 2 रुपये, 1 रुपयासुद्धा टाकायचो आम्ही पोस्टात. घरून कोणी खाऊला पैसे दिले का ते पोस्टात टाकून द्यायचे. आता ते राहिलं नाही, तुमच्याकडे कोणी मला वाटतं शिक्षक घेत नाहीत आता संचय, ते बंद झालं. आणि पोस्टातच तुमच्या शाळेत सुद्धा एक बँक, मुलंच बँक चालवायची, त्याचा जो व्यवहार व्हायचा ना तो पोस्टातून व्हायचा. आता पोस्टात आहे ना वेगवेगळे प्रकार आहेत. आता इथं म्हणजे रजिस्टर हे इथं घेतले जातात. म्हणजे आता हे तुमचं साधं आहे, हे 5 रुपये तिकीट लावून आपण पाठवू शकतो, हे साधं आहे. पण जर समजा एकदम महत्त्वाचं लेटर असलं, आता तुमच्या शाळेचा दाखला असला तर तुमच्या मामाला पाठवायचं आहे, मग तुम्हाला मामाच्या गावाला शाळेत जायचं आहे, मग इथले शिक्षक काय करणार? तुमचा दाखला काढणार, तुमच्या हातात देत नाहीत ते. आता देतात का नाही माहीत, पण आमच्या वेळेस ती पोस्टानेच पाठवायची. मग तो दाखला पोस्टाने पाठवायचा असला तर इथं रजिस्टर करावं लागायचं. रजिस्टर म्हणजे त्याची नोंद असायची का तुम्ही हे आमच्याकडे दिले, त्याचे तुम्हाला आम्ही पावती द्यायची. म्हणजे तुमचं हरवलं काही झालं तर ते शोधता यायचं कुठं गेलं, म्हणून त्याला रजिस्टर पोस्ट म्हणायचं. त्याच्यानंतर रजिस्टर पोस्ट आता ज्यावेळेस खूप संख्या वाढली का मग त्याच्यात थोडासा डिले होतो, मग स्पीड पोस्ट निघाला.
स्पीड पोस्ट निघालं म्हणजे ते त्याला टाईम बॉन्ड असतो का तुम्हाला इतक्या वेळेत आम्ही ते पोहोचवणार, बरोबर. म्हणजे 2 दिवसात, आता काही नाशिक जिल्ह्यामध्ये ना 2 दिवस दिलेले, म्हणजे आज जर बुक केलं तर दुसऱ्या दिवशी मिळणारच ते. त्याचा असं त्याला स्पीड पोस्ट म्हणतात, म्हणजे लवकर जातं. आणि रजिस्टर आणि स्पीड पोस्ट हे कोणालाही देता येतं, पोस्टमन तुमच्या घरातल्या कोणत्याही व्यक्तीला देईल, पण रजिस्टर हे ज्याच्या नावावर असेल त्यालाच देता येईल. हां हां, हे झालं. आता आणखी मग नंतर आता तुम्हाला मामाने जर खाऊ पाठवायचा असला तर तो कशाने पाठवेल? याच्यात येईल का खाऊ? नाही येणार ना. मग त्याला त्याच्यासाठी पार्सल पोस्ट निघालं. पार्सल नाही येतं, म्हणजे त्याचं वजन जास्त असतं, 1-2 किलो, 2 किलोच्या वरती, बरोबर. याचं 2 किलोच्या आत, त्याचं 2 किलोच्या वरती, बरोबर. म्हणजे ते पार्सल, पार्सलनी काय तुम्ही पाठवू शकता, म्हणजे ज्या कुजणार नाही, सडणार नाही अशा वस्तू खाण्याच्या, बरोबर. किंवा मग इलेक्ट्रिक वस्तू नाही, पण मग दुसऱ्या वस्तू अशा काही असतील का ज्या मौल्यवान वस्तू असतात, पण त्या म्हणजे काही स्फोटक नाहीत, अशा वस्तू तुम्ही पाठवू शकता पार्सल. आणि नंतर मग आणखी आता पोस्टाची आणखी काय सुविधा चालू झाली, आता बँकेचे व्यवहार चालू झाले, आता ऑनलाईन बँक झाली आमच्याकडे, IPBP. तुम्ही 10 वर्षाचे, 6वीचे म्हणजे 10 वर्षाच्या पुढं तुम्ही खातं खोलू शकता तुमचं स्वतःचं वैयक्तिक पोस्टामध्ये, तेही ऑनलाईन तुमच्या अंगठ्याने ते ऑपरेट होतं. आता आलं का लक्षात? तुम्हाला असं कार्ड मिळेल, तुमच्या वडिलांचा मोबाईल नंबर देऊन त्याच्यावर तुम्ही ते खातं खोलू शकता, तुम्ही त्याच्यावर व्यवहार करू शकता. 10 वर्षाचे झाले म्हणून, 10 वर्षाच्या आतल्या मुलाला नाही, 10 वर्षाच्या वरच्या मुलाला. आणि 18 वर्षाचे झाले तर तुम्ही इतर व्यवहार पण करू शकता, बरोबर. आणि आणखी तुम्हाला सांगण्यासारखं आता आणि काय आहे, आता आधारची पण सुविधा आहे आमच्याकडे. आता सध्या बंद आहे आमच्याकडे ऑपरेटर नसल्यामुळे, पण आधार पण काढला जातं. म्हणजे तुमचं आता 10 वर्षाच्या वरती आधार अपडेट करायचं असेल तर पोस्टात होऊ शकतं, बरोबर. म्हणजे तुमचे अंगठे येत नाहीत, लहानपणी तुमचे अंगठे येत नाही, 10 वर्षानंतर झाल्यावर अंगठे ते अपडेट करता येते तिथे. आणि पत्राचा बटवाडा, बटवाडा म्हणजे पत्र चिठ्ठ्या वाटणे, त्याच्यासाठी पोस्टमन. आता पूर्वी पोस्टमन हा पोस्टाचा काय होता, चेहरा होता. अजूनही आम्ही जरी इथं काम करत असलो, आमचा कोणताही साहेब असला मोठा, तरी गावात गेल्यानंतर त्याला काय म्हणतात, पोस्टमन लागतो. मोठा साहेब जरी आला तर त्याला पोस्टमनच म्हणतात. आम्ही जरी गावात गेलो, आता मला आमच्या गावात गेल्यानंतर पोस्टमनच म्हणतात, कारण आम्ही पोस्टाचा चेहरा म्हणजे पोस्टमन, बरोबर. पोस्टातल्या प्रत्येक व्यक्तीला आता जे नवीन नवीन लोक आहेत त्यांना माहिती आहे.
सवेरे सवेरे यारों से मिलने बन ठन के निकले हम। सवेरे सवेरे यारों से मिलने, घर से दूर।
दूर चले हम, रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम। इसके दरवाजे से दुनिया के राज खुलते हैं, कोई आगे चलता है, हम पीछे चलते हैं। दीवारों पे किस्मत अपनी लिखी जाती है, इससे हमको जीने की वजह मिलती जाती है। रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम।